दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा NAFED केंद्र नोंदणी सुरू झाली आहे. आपण पाहू शकतो की सोयाबीन खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना आता शासकीय जे केंद्र बनवून तयार करण्यात आलेले आहेत NAFED केंद्र, त्याची नोंदणी सध्या सुरू आहे. Buldhana तालुक्यामध्ये हे एक त्याचं सेंटर आहे. या सेंटरमध्ये दोन तीन कर्मचारी, त्यांचं कम्प्युटर आहे आणि त्यामध्ये काही शेतकरी ते येऊन नोंदणी करताना दिसत आहेत. शेतकऱ्यांची जरी संख्या कमी असली तरी आतापर्यंत किती शेतकऱ्यांनी इथे नोंदणी केली आणि त्यासाठी लागणारे काय कागदपत्र आहेत आणि यावेळेस काय नवीन सिस्टीम सुरू झाली हे आपण येथील कर्मचाऱ्यांकडून जाणून घेऊया. सर, तुमच्याकडनं आता जे नोंदणी सुरू झाली आहे आपल्या शेतकऱ्यांची NAFED केंद्राची, त्या संदर्भात आता नवीन काय त्यामध्ये कागदपत्र लागणार आहे आणि पूर्वी काय लागत होते?
सर्वात महत्त्वाचं की शेतकऱ्यांना पहिले जे होते Aadhaar card लागत होता आणि सातबारा लागत होता आणि बँकेचं पासबुक. आता सर्वात महत्त्वाचं गव्हर्मेंटने एक केलेली गोष्ट आहे की स्वतः शेतकरी इथे हजर पाहिजेत, त्याचे बायोमॅट्रिक देणे गरजेचं आहे. महत्त्वाचं आहे की तुम्हाला Aadhaar card, बँक पासबुक आणि तुमचे सातबारा हे महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सातबाऱ्यामध्ये जो आहे पीक पेरा तो दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या दरम्यानचा असायला हवा, तोही सोयाबीनचा असेल तर.
ठीक आहे, हे जे कागदपत्र होते पूर्वीचे सात बारा वगैरे ते लागत होते, पण यावेळेस बायोमेट्रिक ही यंत्रणा का प्रणालीत करण्यात आली, याचा पाठीमागचा उद्देश काय?
सर, महत्त्वाची गोष्ट की यामध्ये उद्देश एवढं आहे की प्रत्येक ही जी सेवा आहे NAFED अंतर्गत सोयाबीन खरेदी करण्याची, तर ही प्रत्येक शेतकऱ्याने इथे द्यावी असं त्यांचा उद्देश आहे. की जसं की व्यापारी वगैरे वर्ग राहतात, ते एखाद्या वेळेस ते शेतकऱ्यांचे कागदपत्र घेऊनसुद्धा नोंदणी करतात आणि देतात, ते देऊ नये याकरता शेतकऱ्यांसाठी ही सेवा उपलब्ध केलेली आहे.
पण हे अडचणीचं होत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा तक्रारी की बायोमेट्रिक आमचं त्यामध्ये ते लिंक होताना दिसत नाही.
नाही, तसं काही नाही सर. फारच जसं की आधारसोबत लिंक असलं, जर आधार सर्व्हरचा इश्यू असेल तर थोडाफार होतात आणि येऊन जातात, काही अडचण नाही त्यामध्ये.
तर हे इथे कर्मचारी होते, त्यांनी स्पष्ट केलं आहे की यावेळेस जी बायोमेट्रिकची जी प्रणाली आहे ही यावेळेस पहिल्यांदाच Maharashtra Maharashtra मध्ये लागू करण्यात आलेली आहे. म्हणजे जे पूर्वीचे कागदपत्र लागत होते सात बारा वगैरे, त्यासोबत आता बायोमेट्रिक करणं गरजेचं आहे, थंब देणं आवश्यक आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना थोडंफार अडचणीचा विषय ठरणार आहे, पण मात्र मात्र मूळ शेतकऱ्यांना याचा फायदा लाभ होणार आहे. कॅमेरामन सुनील मोरसा, मी संजय जाधव, Saam T V, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.